तमाम भारतवासियांना आणि महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. हे वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं तीनशे पन्नासावं वर्ष आहे आणि यावर्षी प्रजासत्ताकाची थीम देखील लोकशाहीची जननी अशा प्रकारची आहे. खऱ्या अर्थानं भारत केवळ जगातील सर्वात मोठी लोकशाही नसून सर्वात जुनी लोकशाही देखील भारतच आहे, हे देखील आपल्या सर्वांना समजून घ्यावं लागेल. छत्रपती शिवरायांनी ज्या रयतेच्या राज्याची संकल्पना केली, ही संकल्पना देखील लोकशाहीची संकल्पना होती. प्रभू श्री रामचंद्रांनी ज्या राज्याची संकल्पना केली, ज्याला आपण रामराज्य म्हणतो, ही संकल्पना देखील लोकशाहीची संकल्पना होती की ज्याच्यामध्ये अंतिम पंक्तीमध्ये बसलेल्या व्यक्तीला तेवढाच अधिकार आहे जेवढा पहिल्या पंक्तीमध्ये बसलेल्या व्यक्तीला आहे. आणि आज आपण सर्व लोक अत्यंत भाग्यशाली आहोत की संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला एक असं संविधान दिलं की ज्या संविधानाने आम्हाला एक मजबूत लोकशाही दिली, एक असं गणराज्य दिलं की ज्या गणराज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार आहेत, समतेचं बंधुतेचं राज्य या देशामध्ये प्रस्थापित करण्याकरता या संविधानाने मार्ग मोकळा करून दिला. आणि आज भारत देश जी प्रचंड प्रगती करतो आहे आणि आम्ही जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालो. माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात लवकरच आम्ही जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहोत. याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते भारताच्या संविधानाला द्यावं लागेल की ज्या संविधानाने एक मजबूत अशा प्रकारची लोकशाही, लोकांचं राज्य, रयतेचं राज्य या देशामध्ये प्रस्थापित केलं. आणि जोवर पृथ्वी तलावर चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत आमची लोकशाही ही चिरायूच राहील, अशा प्रकारचा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आपण बघितलं, गेले काही वर्ष सातत्याने भारताच्या प्रगतीचा आलेख वाढतोय. विशेषतः प्रधानमंत्री महोदयांनी गरीब कल्याणाचा जो अजेंडा चालवला आहे, यातनं जवळपास पंचवीस कोटी लोक हे गरिबी रेषेच्या खालून आज गरिबी रेषेच्या वर किंवा गरिबीतून बाहेर आले आहेत आणि जगाच्या पाठीवर इतक्या कमी वेळामध्ये गरिबीतनं इतकी मोठी लोकसंख्या बाहेर येणं हा देखील एक रेकॉर्ड आहे. त्यामुळे विविध स्तरांवर ही जी प्रगती चाललेली आहे, आज एकीकडे भारत हा स्टार्टअपचा, इनोव्हेशनचा, सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा, स्पेसचा एक प्रकारे त्या ठिकाणी पुरोधा बनतोय आणि त्याचवेळी महाराष्ट्रासारखं आपलं राज्य जे देशाचं सर्वात प्रमुख राज्य आहे, देशाच्या जीडीपीमध्ये सर्वाधिक कॉन्ट्रीब्युशन देणारं राज्य आहे, हे राज्य देखील आज ज्या प्रकारे प्रगती करते आहे हे आपण सगळे लोक निश्चितपणे बघतो. मला सांगताना आनंद वाटतो की परकीय थेट गुंतवणुकीमध्ये आता महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. उद्योगामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आलेला आहे.